जा.
Hello friends, welcome to my channel. माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हा माझा सेकंड ब्लॉग आहे. तर खरं सांगू तर आज तर <laughs> माझा मूड पण नव्हता बनवायचा, पण इथून मूड असो नसो सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आज मला जायचं आहे पुण्याला, म्हणजे आज मी घर सोडते. ॲक्च्युली माझे पाखरा सॉन्ग फेमस झाल्यामुळं मला भरपूरसे कामं आलेत. त्या कामामुळे मला असं म्हणजे येण्याजाण्याचा प्रवास खूप लांब वाटतो, कारण की मी नागपूरची आहे. पुणे, मुंबई आणि कोल्हापूर, सोलापूर हे खूप लांब आहे आणि मला ट्रॅव्हलिंग खूप करावं लागतं. Then कामं पण एवढे आहेत की मी कंटिन्यू येण्या जाण्याच्या प्रवासामध्ये माझा टाईम पण वेस्ट होतो. तेच नव्हे तर मला सिरियल, अल्बम सॉन्ग, मूवी ह्या सगळ्या गोष्टीला पण ऑडिशन द्यायचं आहे. तर मला इथून घर सोडायचं आहे. तसं तर माझं इच्छा बिलकुल नाही आहे जाण्याची, पण काय करणार ना, काही परिस्थितीमुळं किंवा स्वतःच्या स्ट्रगल लाईफमुळं किंवा स्वतःच्या करिअरसाठी आपल्याला जावंच लागतं. आणि तसं तर माहीतच आहे, माझ्या घरचे लोक तसं सांगू तर माझ्यावरती खूप नाराज आहे. त्यांना जाऊ द्यायची इच्छा बिलकुलच नाही आहे. स्पेशली माझी मम्मी जी मला सपोर्ट करते ती माझ्यावरती नाराज आहे आणि तिला अजिबात जाऊ द्यायची इच्छा नाही आहे. तसं तर तुम्हाला माहीतच आहे, आत्ताच्या कंडिशनमध्ये मुलींना बाहेर जायचं म्हटलं किंवा काही तर खूप काही फसवणूक होत आहे, खूप काही गोष्टी घडत आहे मुलींच्या बाबतीत. तर म्हणजे मोस्टली मला पण भीती वाटतं आणि घरच्या लोकांना पण ही भीती आहे. पण लाईफमध्ये भीती घेऊन जर बसलं तर काहीच करू शकणार नाही, हे तर तुम्हाला पण माहितीच आहे. तर त्याच्यामुळं मला आता इथून माझा प्रवास स्टार्ट होत आहे. मी जात आहे पुण्याला, पुण्याला राहायला जात आहे मी परमनंट. तिथेच राहणार आहे, तिथेच माझा करिअर करणार आहे. तिथूनच पुढं माझं जे काही पण काम आहे ते सगळ्या रुटीन, सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आज माझी ट्रॅव्हल्स आहे, मी माझी पॅकिंग केलेली आहे. तर हा ब्लॉग बनवण्याचा हा उद्देश आहे की इथून पुढं माझ्या लाईफचा स्ट्रगल स्टार्ट होत आहे. तसं तर तुम्ही मला आतापर्यंत पाखरा सॉन्ग किंवा प्रत्येक सॉन्गमध्ये मला सपोर्ट करत आलं, तसं माझ्या ह्या ब्लॉगला पण तुम्ही सपोर्ट करा. मला पण जाण्याची इच्छा नाही आहे, माझं पण म्हणजे असं मन हो नाही हो नाही करत आहे, पण म्हणतात ना लाईफमध्ये काहीतरी घडवण्यासाठी, काहीतरी करण्यासाठी काही गोष्टी करावं लागतं, घरून निघावं लागतं, बाहेरची दुनिया पण पाहावी लागते, आपला करिअर घडवावं लागतं. आणि मुलींच्या जातीसाठी म्हटलं तर लग्नाच्या आधी जे काही पण आहे ते करता येतं, हे तर तुम्हाला पण माहितीच आहे. आणि इथून माझा प्रवास स्टार्ट होत आहे आणि मी निघते. तर तिथे गेल्यावरती मी कुठं राहणार आहे, काय कशी राहणार आहे, माझी रूम पार्टनर कोण आहे, माझी रूम कुठे आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करेन. माझं सगळं डेली रुटीन तुमच्याशी शेअर करेन. तसं तर मला खरं सांगू तर ह्या सगळ्या गोष्टीचा बोलण्याचा पण मला म्हणजे काही कॉन्फिडन्स नव्हताच, पण मी प्रयत्न करत आहे. तर प्लीज मला समजून घ्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा आणि मला सपोर्ट करा. असाच सपोर्ट तुमचा राहू द्या, कारण की माझी फॅमिली तर सगळ्यात आधी तुम्ही आहे, कारण की मला खूप सपोर्ट केला तुम्ही लोकांनी. असंच सपोर्ट करा. आणि मी आता <laughs> निघते इथून आणि मम्मी खूप नाराज आहे. मला मम्मीला दाखवायचं होतं, तर आता माहिती नाही ती येते नाही येत कॅमेरा. माझ्या मम्मीशी तुम्हाला भेटवते, तुम्ही माझ्या मम्मीशी भेटा, दाखवते तुम्हाला माझ्या मम्मीला. मम्मी एकदम साईडला जाऊन खूप नर्वस फील करत आहे, कारण की मी जात आहे म्हणून. आणि ही आहे माझी मम्मी. <laughs> तर मम्मी, मी जात आहो. तर हे बघा, माझी मम्मी खूपच नर्वस फील करत आहे, कारण की मी जात आहे. तर तिच्या मनात बिलकुल असं वाटत, म्हणजे ती मी जावं म्हणून तिला बिलकुल असं वाटत नाही आहे.
जा. जाता जाता.
आम्ही नाही जा. तो कसं नको जाय बाबा, त्यांच्या चांगली राहिलं, त्यांच्या पाठीमागे आहे आमचा आशीर्वाद.
बाई, मी रोज दिसत जाईल ना व्हिडिओमध्ये, की दिसत जाणार ना मी व्हिडिओमध्ये?
जाता मंदिरात खालवर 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 करते.